नमस्कार. सर्वपक्षीय निशाणावर धनंजय मुंडे, खाते वाटपापूर्वीच मिळणार नारळ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सध्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून वातावरण चांगलेच तापले आहे. यामध्ये परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वाल्मिक कराड यांचाही कथित सहभाग असल्याचा आरोप करण्यात येत आहे. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय निशाण्यावर धनंजय मुंडे असून खाते वाटपाआधीच त्यांना नारळ दिला जाईल अशी अटकळ बांधली जात आहे. सन दोन हजार एकोणीसच्या शपथविधी असो किंवा दोन जुलै दोन हजार बावीस रोजीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मोठी फूट असो, दोन्ही बंडामध्ये अजित पवारांना साथ देणारे धनंजय मुंडे यांचे नाव बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात चर्चेत आले आहे. सध्या ते सत्ताधारी भाजपासह विरोधकांच्या रडारवर आहेत. केज तालुक्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. पवनचक्कीच्या वादातून हा खून करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती आणि परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप होत आहे. केज तालुक्यातील आवाज एनर्जी कंपनीचे काम सुरू ठेवण्यासाठी हात पाय तोडण्याची धमकी देत दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने सीडीआर तपासणीची मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले तसेच एन सी पी एस पीचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी केली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.